आता एक महत्त्वाची बातमी येते ahmednagar जिल्ह्यातून. माजी आमदार विजय औटी यांचं निलंबन करण्यात आलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विजय औटी यांचं निलंबन करण्यात आलंय. माजी आमदार विजय औटी यांनी पक्षाविरोधी भूमिका घेतल्यानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय vikhe पाटील यांना माजी आमदार विजय औटी यांनी पक्षाचा आदेश डावलत पाठिंबा दिला. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं विजय औटी यांच्यावर ही कारवाई केली आहे. निलेश लंके हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे. त्यामुळे विजय औटी यांनी घेतलेली ही भूमिका पक्षविरोधी असल्याने पक्षश्रेष्ठींच्या आदेशाने विजय औटी यांचं पक्षातून तात्काळ निलंबन करण्यात येत असल्याबाबत नगर दक्षिण जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.